घरी सोडवले तर नव्वद मार्क आणि परीक्षेत फक्त सत्तर मार्क का असे होते आणि असे होऊ नये म्हणून काय करायला पाहिजे हे सांगतो. आधी हे का होते हे बघू. याचे तीन कारणे आहेत. एक, घरी एकदम रिलॅक्स एन्व्हायरमेंट असते. म्हणजे कसे, कमी मार्क पडले तरी वर्ष वाया जाणार नसते की किंवा कोणी आपल्याला मेरिटच्या बाहेर काढणार नसतं. वेळ संपला म्हणून हातातला पेपर ओढून घेणारा कोणी नसतो. दोन, घरी तुम्ही पीवाय क्यू सोडवता, त्याचे बरेचसे उत्तरे सोडवून सोडवून पाठ होता. मग काय, दीड तासाच्या पेपरमध्ये एका तासात नव्वद पंच्याण्णव मार्क्स आरामात पडतात. किंवा पेपरचा स्टँडर्डच नसतो, कॉपी पेस्ट, खूप सोपे प्रश्न, यामुळे आपण घरी टॉप करतो. एक, पेपरपेक्षा दहा मिनिटे कमी घेऊन पेपर घरी सोडवा, याने तुमचं रिलॅक्स एन्व्हायरमेंट आपोआप स्ट्रिक्ट होईल, पेपर सारखा स्ट्रेस तयार होईल आणि मग समजेल की आपला नेमका किती मार्काचा अभ्यास झाला आहे. दोन, पीवाय क्यू मध्ये टॉप करून खुश होऊ नका, पीवाय क्यू ची प्रॅक्टिस करा आणि हाय स्टँडर्ड पेपर्स रंगीत तालीम म्हणून वापरा. नंबर तीन, तुमच्यात हवा भरणाऱ्या लो क्वालिटी क्वेश्चन पेपरला बाय बाय करा. आता प्रश्न हा आहे की असे हाय स्टँडर्ड पेपर्स कुठे सोडवायला मिळतील? आपले StudyWadi app आहे ना, त्यात सर्व मायक्रो अनालिसिस करून तयार केलेले पेपर आहेत, ते सोडवा. जय हिंद.